लेकिन एक सेकंड.
उठलात महाराणी? बारा वाजले, पसारा वाट पडलाय, लवकर उठायचं, आवरायचं.
आई, लग्नाची बायको आहे माझी ती, कसं बोलते?
मग काय तुझ्या बापाने मला ऑनलाईन मागवलंय?
खतम, bye bye, tata, good bye, गया.
आकाश, ऐक ना, तू लग्न झाल्यावर पण मला असा रोज बाहेर खायला घेऊन येशील ना?
विषय काय?
कारण मला स्वयंपाक नाही येत यार बनवता.
अरे आपण जेवण बनवायला बाई ठेवू, तू कायला टेन्शन घेते मग?
नक्की ना? किती चांगला आहेस तू यार.
नक्की. आ, कसा प्रँक केला तुझ्यावर आ!
अहो.
काय का?
ती माझी शाळेतली मैत्रीण आहे ना ज्योती, तिनं आपल्याला जेवायला बोलवलं घरी, जाऊया काय?
हा जाऊया ना, चल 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 लगेच चल. अगं पण आशा, अगं ऐक ऐक ना, मी तुझ्या मैत्रिणीच्या नवऱ्यासोबत पण नीट वागलो, तिच्या मुलांना पण खेळवलं, त्यांना खायला पण घेऊन गेलो, तिला काही बोललो सुद्धा नाही. मग तू का रागवून बसलीस, का रुसून बसली आहेस, सांगशील मला?
मी तुम्हाला ज्योतीच्या घरचा पत्ता न सांगता तुम्ही मला बरोबर जागी कसे काय घेऊन गेला?
अहो ऐका ना, आता मला पण ना दर महिन्याला घरकामाचा पगार पाहिजे.
मागणी मान्य, पण एका अटीवर.
कोणती अट?
शंभर टक्के पगार तुला महिन्याला दिला जाईल, पण कामात आणि जबाबदारीवर जर चुका झाल्या तर कामगार बदलण्यात येईल.
गंमत केली हो.
हा आलाव की मी. अरे जिथं सांगितले ते तिथंच, आ, गावाच्या बाहेरच्या हिरीपाशी ये म्हणलीस की तिथंच हाव की. लहान लेकरू दिसायले एक माग, तिथंच हाव. जातीस का नाही शाळेत गपचूप?
पण काय झालं बाळा?
बाळा? अरे तुझ्या एवढा हो का भैया म्हण, भैया बाळा म्हण. हल. यायला, का झाले आजकालच्या पुरीला? हं? सातवी आठवीला गेले नाही तर त्यांना बॉयफ्रेंड पाहिजे.
सान्या, तुला माहिती का, मी जोवर तुझ्या सोबत आहे ना तर तुझ्या कोणी केसाला पण धक्का नाही लावू शकत.
चांद छुपा बादल में.
सर, एक सर्वे चालू आहे, तुम्हाला काही प्रश्न विचारू शकतो का?
हा, विचारा ना.
अं, जे आता हे युथ नशा पाणी करते त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणणं?
नशा? म्हणजे दारू वगैरे?
हा, दारू.
नशेला माझा पूर्णपणे विरोध आहे. दारू तर प्यावंच नाही माणसाने, कॅन्सर, किडनी सगळं खराब होतं.
आणि हे टपऱ्या वगैरे जे आहेत त्याच्याबद्दल काय म्हणणं?
याच्यामुळं तरुण पिढी वायाला चालली आहे.
काय चाललं दादा?
नशेवरती नाही का आपलं सर्वे.
अच्छा, पण माझं काय म्हणणं आहे, आयुष्य नाही पुन्हा पुन्हा, म्हणजे गायशाप लावतो ना.
ज्यांची जळायची जळू दे, ज्यांची जळायची जळू दे, मला गायच्या पळू दे.
बोला, तुमचा मुद्दा बोला.
हे मला मित्रांसोबत जाऊन देत नाही.
ए बाबा, अरे तुझं लग्न झालं हिच्या बरं, तू हिंडतो मित्रांबर, त्यातल्याच एखाद्या सांड्याबर लग्न करायचं ना. एक तर आल्यापासून एक मोठा प्रश्न पडलाय, तुला ही भेटलीच कस काय? तुझं लग्नच झालं कस काय? तुझं गणेश बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नाव आहे का रे?
सर, गिनीज गिनीज.
कोण आहे तो?
जिथं तुम्ही गणेश म्हणताय ना, ते खोडान तिथं गिनीज टाका.
गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नाव आहे का तुझं?
कशासाठी?
अरे आश्चर्याचे ना, ही भेटलीच कस काय तुला?
अहो कोण मारायला त्याला?
अरे तुला नाही ना हाणू शकत, तळतळ उरायली माझी तुम्हाला बघून.
सर, अजून दोन हाना ना इकडं, पण पगार वाढवा.
अरे तुला चार लोक आणून हाणीन, पण तू लायकी नाही ना, आल्यापासून काम करतोय का तू?
कोणाचा फोन आलो? तुझ्या भावाचा फोन.
अहो बोला बोला, काय म्हणते ते बोला.
हॅलो, हा काय झालं? आली का पसंत पोरगी? सहा फुटाची आहे. मग काय होईल? तुझी बहीण सहा फुटाची आहे, केलं की मी लग्न.
अहो मी तर पाच फुटाची आहे की.
अगं तुझी जी जीभ आहे एक फुटाची लांब, वल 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 करून माझ्या घरातलं एक माणूस माणसं ठेवलं नाही. वच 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 बोलून फुटभर नाही, दीड फुटाची जीभ असेल तुझी.
ऐ, काय बी म्हणते हो.
काय बी म्हणत्या. एक सोयरा राहिलाय का घरी माझ्या दाराला? कोणी कुत्रा सुद्धाही नाही तुझ्या वच वच बोलण्यानं. हे ठेव रे, करू वाटलं कर लग्न.
एक पनीर पिशोरी द्या आणि पाच रोट्या द्या.
ओ तुम्ही बाहेरचं कशाला मागवताय? मी घरात एवढं चांगलं जेवण बनवते ना, तुम्हाला ना माझी कदरच नाही. आत्ताची आता ती ऑर्डर कॅन्सल करा.
मित्रा, तिचं खूप प्रेम होतं माझ्यावरती. तिचं लग्न अरे जबरदस्तीने झालंय.
आणि पोर?
राकेश.
काय ग, मी तुला सोडायला बिडायला नाही येणार.
अरे राकेश.
अगं आई म्हणते कोणाला सोडायला गेलंस तर रस्त्यात भूत असतात म्हणून.
अरे राकेश, I love you.
आता काय झालं?
अरे हिला कशाला बोलवलं?
तूच बोलीस ना आईला बोलू म्हणून.
अरे देवा.
दादा, तुझा आयटीआय झालाय ना?
हा.
मग आपले पंख खराब झाले, सुधरवून दे ना.
चालेल, मी फोन होतो ना.
बिस्मिल बिस्मिल बुलबुल बिस्मिल, मत मिल मत मिल गुल थे मत मिल.
खरं सांग, तू करोनामध्ये पास झालाय ना?
हा, तुला कसं माहित?
दिसलं ना ते.
ओ बघा ना, शेजारच्या दुसरी नवीन गाडी घेतली.
शेजारच्या न दुसरी बायको केली, मी काय म्हणलो का तुला?
वहिनी, काल तुम्ही हॉटेलवर जेवायला गेल्या होत्या?
हो.
मग ह्याला नव्हतं नेलं?
नाही, होते ना ते पण.
कुठं? ह्यो तर मला दिसला नाही.
अहो, कॅन्डल लाईट डिनरला गेलो होतो ना आम्ही.
हॅलो दिदे, गाडीतले पेट्रोल संपले, एक दोनशे रुपये पाठव की मला.
जेव्हा तुला पैसे पाहिजे असतात ना तेव्हाच तू मला फोन करतोस. जा, मी तुला काय पैसे देणार नाही.
हे बघ दिदे, मला किती पण अडचणी होते पहिला तूच दिसतेस, कारण की माझं तुझ्यावर लय जीव आहे. मला विश्वास होता माझ्या अडचणी तूच भागवू शकतेस, म्हणून मी तुला कॉल केलोय. ठीक आहे दिदे, तुला जर पाठवायचं नसेल तर राहू दे, जातो मी गाडी ढकलत.
पाठवले बघ पैसे दादा.
पाठवलीस म्हणून का उपकार केलेस काय? मग काय घरी येऊन तुझी आरती करू काय? ठेव फोन.
अरे तुझी हाईट काय, तू कुणा धक्का द्यायला तू?
इथं बघून चला जाणार.
गोंद्या, गल्लीत कोणाला सांगू नको.
काय?
झापण मारलेली.
तू माझा भाऊ आहेस, मी कशी तुझी इज्जत घालीन? अरे दुनियाची अशी कोणतीच ताकद नाही की माझं तोंड उघडू शकते. तुम्हाला माहिती का, याला का याला एका बुटक्या पोराने पाच कण.
चल निलय भैया.
बोला ना.
दोन प्लेट पाणीपुरी द्या ना.
बर बर बर.
आईला निलय, तुला दोन पाणीपुरी जास्त आले, मला दोन कमी आले, असं का म्हणून?
जाऊ दे ना, एक माहितली की धर.
नाही नाही, तुझ्या हातला काय म्हणून घेऊ मी? मी त्यालाच बोलवतो थांब. हो भैया, इकडे बरं दोन मिनिट. याला दोन जास्त दिले पाणीपुरी आणि मला दोन कमी दिले, असं का म्हणून?
ओ सॉरी सॉरी, खऱ्या तर आहे ना चारच पाणीपुरी येतात, ह्याला जादा आल्यात, मी काढून घेतो.
काय बघतो रे? कधी काय पोर बघितले का नाही तू बायला? हा गाचपान डावळ्या, का कधी पुरीला सिगरेट वाढताना बघितलं नाही तू? होय रे मूर्खा, थोबाड तिकडे कर, नाही तर एका मुस्काटात थोबाड फोडेन तुझं.
रमेशची पोरगी ना का तू?
मला वाटलं नव्हतं बरं का तू असं काहीतरी करशील. अरे तुझ्याकडनं मी अपेक्षाच केली नव्हती. तू मला चीट केलंस.
अरे बाबा, मी काय केलं हो?
लग्न अगोदर झाले तुझं, तरी तू माझ्यासोबत रिलेशन मध्ये आहेस.
अगं मी आणि माझी बायको जस्ट फ्रेंड आहो ग.
देवा, खुळ्या घोड्याचा आहेस काय?
आई ग, भूता कोण आहेस तू?
अरे बा, भूल गए क्या? सात जन्म के वादे, एवढ्यातच विसरली मला तू?
अरे मूर्खा, घाबरले ना मी. हे तर चाबी, आलेच मी.
काय हे जर चावी म्हणजे मी काही इथं गोट्या खेळू का? एवढ्या लांब आणलं तर?
अरे तुझ्यासाठी सरप्राईज आहे, आलेच मी.
सरप्राईज आहे? जा मग जा. लाली लालो, मला लय भारी पोरगी यार या. गुलशन भी अब तू वीराना लगता है.
बेबी.
अरे बेबी कोणता बेबी? हो बेबी की बी नाही मी. मला मी आता दोन चार लेकरायचा बेबी होईन म्हणजे बाप होईन. कोणता बेबी तुमचा इकडे नाही आला? बेबी बेबी खेळायला तिकडे पा सापडा.
अरे भाडा मी आहे, सरप्राईज.
काय सरप्राईज? मला कुठं तरी ऐकले यार मी सरप्राईज गिरप्राईज. माझ्याकडे नाही बाबा सुट्टे गिट्टे पैसे, जा तुम्ही दुसरीकडे मागा कोणाला रुपये दोन रुपये.
ए जाईल वानाच्या, तुझ्यासाठी या थोबड्यावरती दहा हजार रुपये खर्च केले आणि सरप्राईज दिलं, आणि तू काय मला ओळखत नाही रे?
अरे बाप, दहा हजार रुपये? अगं काय दहा हजार रुपये तर उशीला खोळ घातल्यावर दिसू राहिली तू. जर शिका ढांगात दिसना. अगं काय ग, अगं त्याच्या तेवढ्या दहा हजार आमची रूम सगळी सजून निघाती माहिती का? वाल पुट्टी प्लास्टर बिलास्टर सगळं चांगलं ढांगात होतं, तुला ते बी नीट केलं नाही.
उतर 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 आणि जाय भाड्या आता तू पायी पायी निघ.
आय, ए. अय, अगं मग दहा हजार रुपये माझ्याकडून याच्यासाठी घेतले का तू? माझं काय म्हणत असं माझं खिसला ना.
Excuse me.
हा बोला.
एक माझा द्या ना.
हा देतो, ठीक आहे.
किती झाले याचे?
चाळीस रुपये.
चाळीस. हे घ्या.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
ठीक आहे.
अं, एक काम करा, एक स्टिंग पण द्या.
ठीक आहे.
ह्याचे किती झाले?
वीस रुपये.
ठीक आहे.
हे तर फक्त दहा रुपयेच आहेत.
माझाचे किती झाले?
चाळीस.
आणि स्टिंगचे?
वीस.
टोटल किती झाले?
साठ.
तुमच्या हातात किती आहेत?
साठ.
मग झाले ना.
अरे यार, आता इथे रिक्षा पण नाही भेटणार. एक मिनिट. हॅलो आनंद, ऐक ना, अं, मी ऑफिस खाली उभी आहे, प्लीज मला ड्रॉप करायला येतो का रे? वेळ लागेल का? बरं ठीक. कधीच काम येत नाही हा. हा हॅलो प्रशांत, अं, मी ऑफिस खाली उभी होते, प्लीज मला ड्रॉप करायला येतो का? अं, असं का? बरं. हॅलो अभि, हा कुठे आहे तू? अच्छा हा, मी ऑफिस खाली उभी होते, मला जायचं होतं जरा अर्जंट, येतो का? असं म्हणतो का? बरं. हॅलो हा अजय, कुठे आहे तू? हा बाळा, काही नाही, मी इथे ऑफिस खाली उभी होते, मला जरा अर्जंट जायचं होतं घरी, येतो का? अं, हा हा ठीक आहे, चालेल, थांबते मी, ये. हा हा.
सो सॉरी प्रिया, मी आलो, तू बस आता.
अरे आलास तू? चल.
हा कोण आहे?
अं, हा रॅपिडो वाला, रॅपिडो वाला. अरे तो माझ्या आत्याचा मुलगा आहे, घरी सांगून देईन तो.
हा मॅडम, ओटीपी.
हा सांगते, दोन मिनिटं.
चल बस.
अरे
कोण आहे कबूतर? फडफड करू राहिले का? तुला परेशान करताय?
हा माझ्या आत्याचा मुलगा आहे.
आत्याचा मुलगा?
हा, तो रॅपिडो, हो रॅपिडो वाला आहे तो.
हा कोण आहे? ए, ए, छपरी हो, अरे ती इकडून ती आले आणि एकट्या पुरीला पाहून छेडू राहिले. लाजा वाटते का तुम्हाला? तुमच्या घरी काय बहिणी नाही का? हा कोण आहे म्हणजे? अरे तिच्या ऑफिस मधला कलिग आहे मी, आमच्या दोघाचा अफेअर आहे. सरकारी ड्युटीवाला माणूस ह्यो पाठ्या, तिला कस का छेडू राहिले रे तुम्ही? वापकाड फोडू नका का? रडू नका तुम्ही, मी आहे तुमच्या संग. कोण आहे? थांब तुझं. मायची कटकट म्हणजे आम्ही एवढा जीव लावा. हा चिमणी माझी उडून गेली तुझ्या आईची कटकट तुझ्या. थांब जराशी. बस रे.
ए, मी किती वेळचा पाहू राहिलो, तुझं काय चालू आहे?
अहो मी डॉक्टरकडे गेली होती ना आज, मग ते मला बोलले की तुमची तब्येत नाही ना बरोबर, तर जेवणाकडे लक्ष द्या, मग तेच करत आहे.
अरे भाऊ, नाही पाहिजे मला गरज भविष्य. मा बाप रोज संध्याकाळी सात नंतर मा भविष्य सांगतो. काही होत नाही याच्याकडून. फेल आहे फेल, सक्सेस नाही एक सक्सेस. आयुष्यात काही करणार नाही तू. अरे कोऱ्या कागदावर लिहून घ्या, बॉन्ड पेपरवर लिहून देतो मी. काहीच होत नाही, काहीच नाही, सक्सेस नाही. डायरेक्ट गुपचाप झोपला असतं तर ते पुरलं असतं मला. बाबा ते नसतं पाहायला भेटलं ना तो मला.
अरे वाजले किती? थर्टी फर्स्ट प्लॅनिंग कधी करणार?
थर्टी फर्स्ट कसलं प्लॅनिंग आलंय? करू मज्जा. थांब जरा, सागर येऊ दे.
ते बघ, आपले गुरुजी आले.
तू आत्ता कसली त्यांना घाबरतेस? अगं ते आपल्या शाळेतले गुरुजी होते.
अरे ते जुने शिक्षक गुरुजी लोक आहेत, कुठेही काढतात आपली. आत्ताच्या शिक्षकांसारखा सेन्सॉर नाहीये त्यांना.
हा यार, फॅक्ट आहे.
कोकरे.
गुड मॉर्निंग गुरुजी.
काय काय करता इथं? पोरी फिरवताय?
हो काय गुरुजी.
मग तू फिरवतेस याला?
हो, मित्र आहे तो माझा, जस्ट गप्पा मारतोय.
करा उन्हाळक्या करा. या अशा उन्हाळक्या करत बसलात तर पुढचं काय? काय नियोजन पुढचं?
पुढचं पुढचं ठरलंय, जॉनी वॉकर डबल ब्लॅक.
पुढचं नियोजन पोटा पाण्याचं काय? हा
ठरलंय गुरुजी, पनीर टिक्का आणि सोयाबीन चिकन.
अरे बोलायला शरम नाही वाटत काय? ते ब- जॉनी वॉकर किती रुपये?
आठ हजारचा खंबा.
आठ हजार रुपये? पैसे कसे वाचवावेत, कष्ट करायला लागतात पैसे मिळवताना, हे कळत नाही तुम्हाला? अरे तुमच्या समोर आदर्शच राहिलेले नाही. कशी बचत करावी, कसं मोठं व्हावं. आम्हाला नाही एकतीस डिसेंबर, आम्हाला नाही पार्टी. हे बस, पंचेचाळीस रुपयाचे एक देशी संत्रा घेतले क्वार्टर आणि पाच रुपयाचे दोन लिंबू, पन्नास रुपयात पार्टी. मूर्ख कुठले, पैसे उधळताय.
अरे रस्त्याने चाललो होतो ना, रस्त्यात एवढा मोठा दगड, हा, एवढा मोठा दगड.
अये
अरे यांनी दोनशेच्या स्पीडने गाडी अशी घालवली ना वरतून. आ- दहा मिनिटं गाडी हवेत होती, दहा मिनिटं अशी हवेत. अरे धक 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 होऊ राहिली. गाडीचं इंजिन धक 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 असं खतरनाक झालं ना, काय सांगू. दहा मिनिटानंतर अशी लँड केली गाडी यांनी. अं, लय खतरनाक विषय झालता.
दोन गाड्या, दोन गाड्या.
हो, दोन गाड्याबद्दल माहिती तुम्हाला? दोन गाड्या जात होत्या अशा दोनशेच्या स्पीडनी. आमच्याकडे सीडी हंड्रेड गाडी आणि चालवत होता ह्यो. त्या शंभर पर्यंतच काटा काटा या अशी खतरनाक गाडी घालून काटा गोल फिरला असा गोल फिरून परत शंभर वर गोल फिरून आलो शंभर वर. दोनशेची स्पीड होती. अशी ओव्हरटेक केली ना त्यांना आणि ते पुढे निघून गेलो. अरे मला वाटलं मी मरूनच जाईल. हो बाबा, लय खतरनाक गाडी चालवली आणि अरे काय सांगू तुम्हाला.
दरी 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 दरी.
हा, दरीबद्दल माहिती का? दरीबद्दल काय?
दरी शंभर.
आ, दरी होती ना दहा किलोमीटर लांब, अशी दरी दहा किलोमीटर लांब, आणि आम्हाला जायचं कसं जायचं कसं जायचं कसं, आणि दोनशे दहाची स्पीड केली, अशी उडवली ना डायरेक्ट पलीकडच्या साईडला जाऊन आडवा टाकला मला.
बापरे, का बोलतो?
मेलो असतो मेलो, यांनी जिवंत आणलं मला.
बरं मी काय म्हणते, लग्नानंतर आपल्या घरात कोण कोण राहणार?
हा, लग्नानंतर काय नाही, मम्मी पप्पा तू आणि मी, बस आपण चौघच.
वाव, म्हणजे आपल्या चौघांची छोटीशी फॅमिली,
छोटूशी क्यूटशी.
So cute.
हा, पण त्या चारचे नंतर पाच होणार, सहा होणार.
पण मी काय म्हणते, तुझे मम्मी पप्पा या वयात असं करणार?
हा, आपले हुल्यातले घर मम्मी पप्पा असले करतात का?
एकतीस डिसेंबर साजरा करणार आहे का तुम्ही?
एकतीस डिसेंबर नाही साजरा करणार.
का बरं?
कारण ह्या एकतीस डिसेंबर मलाच माझं लग्न मोडलं होतं.
कस काय?
दोन हजार पंधरा पंधरा साली माझं लग्न जमलं होतं. दोन हजार पंधरा साली एकतीस डिसेंबरला आम्ही पार्टी केली आणि त्या पार्टीमध्ये मी खूप पेलो होतो. ज्या मित्रांसोबत मी पार्टी केली, ज्या मित्रांसोबत मी ब- बसलो प्यायला, त्याच मित्रांनी माझ्या अख्खी गावामध्ये जाहिरात केली की हा एक नंबरचा बेवडा आहे. आणि ही गोष्ट माझ्या सासरवाडीमध्ये कळाली तर माझ्या सासऱ्यांनी लग्न मोडलं ते.
हा.
त्याच्यामुळे एकतीस डिसेंबर मी साजरा नाही करणार.
मग चांगले मित्र घेऊन बसायचं होतं ना.
चांगलेच मित्र होते, त्या मित्रांना मी खूप चांगलं समजत होतो, त्याच मित्रांनी माझं वाटोळ केलं. आणि आता एवढे आता दोन हजार सव्वीस साल आले तरी पण माझं लग्न व्हायना. माझ्या जीवाला काय वाटत असन, आता एवढे थंडीचे दिवस आहे तरी माझं लग्न झालं नाही अजून. ते माझं काय हाल होते हे माझं मलाच माहिती. त्याच्यामुळे एकतीस डिसेंबर मी काय साजरा करणार नाही. आणि ज्याला कोणाला एकतीस डिसेंबर साजरा करायचा ना त्यांनी एकांतात साजरा करा, जेणेकरून तुमचं लग्न मो- जमलेलं असेल तर लग्न लग्न मोडणार तरी नाही. आणि ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी एकतीस डिसेंबर साजराच करू नका, कारण तुमचं पण माझ्यासारखे हाल होतील, दहा दहा वर्ष लग्न होणार नाही.
एकदा काय आपलं लव्ह मॅरेज सक्सेसफुल झालं ना ना तुला ना नुसतं जपान बिपान ऑस्ट्रेलिया दुबई रोज कुठं ना कुठं फिरायला घेऊन जाईल ना का, रोज थायलंड बिलँड. तुला आहे ना खायची प्यायची पैशांची तर कमी नाही, तुला माहिती आहे आपल्याकडे नुसता कुत्र्याने पैसा पडेल आपल्याकडे, एवढा पैसा आहे ना पैशांमध्ये झोपून गेले तरी पण तू दिसणार नाही का त्याच्यामध्ये, एवढा पैसा आहे ना आपल्या लग्नामध्ये ना भाई. आपलं लव्ह मॅरेज झालं ना आपल्या लग्नामध्ये शाहरुख खान, सलमान खान, धीरूभाई अंबानी सगळे येणार आहे, काहीच टेन्शन नाही. अरे मोदी पण येणार आहे आपल्या लग्नामध्ये. मग एकदा फक्त आपल्या दोघांचं लव्ह मॅरेज होऊन ते अक्षता पडून दे फक्त. मग पाहिजे तू फक्त आपल्या लग्नामध्ये किती लोक पैसा तर एवढा उडवणार आहे ना मी आपल्या लग्नामध्ये, विमानातून घेऊन जाईल तुला नाही का.
अयो, या काळ्याचं लग्न ठरलं. अरे काळ्या चार चार दिवस आंघोळ नव्हता करीत, याच्या याला वॉशिंग सेंटरला न्यायची धुवायला. अरे आमच्या आपण एवढं भारी दिसाय तरी आपलं लग्न ठरलं ना.
आईला मला पण वाटतं तुझ्या आपण लग्न करायला पाहिजे, आपल्यावरच्या सगळ्या पोरांचे लग्न होत चालत. घरच्यांना वाटतं याच्या बाहेर लपडे असन, पण आपल्याला माहिती आपण किती राखाडलोय.
बाद झाला आता, पहिलं आईला जाऊन सांगणार मला लग्न लावून दे.
तुला काय याडबीड लागले काय? लग्नानंतर किती कटकटी असतात माहिती का तुला? घरातून बाहेर गेलो का बायकोचे पन्नास वेळा फोन येतात आणि घरात गेलं का आईची आणि बायकोची सारखी भांडणं होणार. त्याच्यापेक्षा लग्न नाही केलेलं कधी पण चांगलं ना. त्यापेक्षा ऐका, आपण तिघांनी कोणीच लग्न नाही करायचं, मस्तपैकी लाईफ जगायची. आयुष्य एकदाच आहे, मस्त सलमान खान सारखं जगायचं.
आईला तुषा, तू तर आमचं डोळं उघडलं.
गद्दारी कर दे.
पहले तो कभी कभी गम था, अब तो हर पल ही तेरी याद सता.
दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन, हाय रे दिल में है ये.
ऐका ना, किती बहीण भाऊ आहेत तुम्ही?
आम्ही दोन जण आहोत.
चार बी असते तर काय उखडलं असतं?
क्या बोले रे मिलकर क्या बोले.
तुम्ही किती जण आहेत?
<laughs> मी एकटीच काफी तुमच्या खानदानाला, एकाचं बी तोंड नाही उघडू देणार.
हे यार, तुम्ही काय शेवान वाशेवानी बसले? अरे, आज थर्टी फर्स्ट, काहीतरी नियोजन करू.
चला, कॉन्ट्री काढू.
ए अरे, नको नको, दारू बिरू नको. वर्षभर आपण तेच करत आलोय. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे. आजचा दिवस तर नीट घालू. अंत भला तो सब भला. आज तरी तुमच्या नीट घाला.
काय हो, तुम्ही माझ्या बहिणीला मेसेज काय केलाय?
सांगितलं वाटतं हिने. अगं, मस्तीत केलता.
मस्तीत कोण I love you बोलतं का?
अगं, मजाक मस्ती करतो मी तिच्यावर.
असली मजाक मस्ती चालणार नाही. हे घ्या फोन आणि मेसेज डिलीट करा.
I love you to. खाली मी तुमची वाट बघते.
सकाळी तुमच्या मित्राचे दहा फोन येतात, व्यायामाला ये, व्यायामाला ये, तरी तुम्ही जात नाहीत. आणि रात्रीच्या टायमाला साधा मिस कॉल बी आला मित्राचा तरी बी तुम्ही बाहेर पळतात. का म्हणून तसं?
अगं, मग व्यायाम करायला मित्र फोर्स करीत नाही ना लई. नुसतं म्हणतो व्यायाम करायचं आणि संध्याकाळी बसलं का माल मारायला इतका फोर्स करतो मित्र, तुला माझी शपथ आहे, खेळवाच लागेल, खेळवाच लागेल. इतका मानपान असतोय की मी त्या मानपाना पुढे हरतो बघ आणि मग प्यायला बसतो.
असं आहे का?
हं.
तरी म्हणलं घोडं कुठं पेंड खातंय. म्हणजे सगळा मित्र दोष तुमच्या मित्राचाच आहे ह्याच्यामध्ये.
हम्म.
तुम्हाला वाईट व्यसनाला लावायचं, तुमची काही चुकी नाही, तुम्ही भोळे भाबडे इथं. पण ते मित्र तुम्हाला वर चढून चढून झाडावर आंब्याच्या, लिंबाच्या, हरभऱ्याच्या तुम्हाला प्यायला लावतात.
हो ना. शपथ खाली म्हणा, तेव्हाच लागते म्हणून काय सांगू तुला आता.
बया, माझा एवढा भोळा नवरा आहे गं, पिऊ सुद्धा वाटत नसन कडू, पण ते मित्रामुळे प्यावा लागत. तुमचा काही दोष नाही, सगळी चुकी त्या मित्रांची.
आकलीच नाही त्या
मग आला का फोन आता जावं लागेल.
काहीच करावं त्यांना माझ्या भोळ्या भाबड्यांना नवऱ्याला आणि पिऊ वाटत नसन तरी बळच नेऊन पाहिजे ते.